जवळपास चौतीसच्या वर पोलीस अधिकारी कर्मचारी हे जखमी झाले आहे कालच्या घटनेत डीसीपी कदम आणि अजून दोन डीसीपी त्यांनाही गंभीर म्हणजे जास्त दुखापत आहे कदम तर थोडक्यात वाचले कुऱ्हाडीनच त्यांना मारलेला आहे त्या हातावर कुऱ्हाड गेली म्हणून ते ऑपरेट झाला जर ते दुसरीकडे लागली असती एखाद वेळी धोकादायक परिस्थिती झाली असती पोलिसांना जास्त मार आहे एक पेशंट आहे ते आयसीयू मध्ये आहे तीन पेशंटला जे नागरिक आहे त्यांना डिस्चार्ज झाला आहे मला असं वाटतं की पोलिसांना जी गंभीर दुखापत झाली आहे तर पोलिसांनी काल ढाल म्हणून काम केलं दोन समाजात मधात पोलिस पुलीश असल्यामुळं आणि पोलिसांनी कोंबिंग ऑपरेशन चांगल्या पद्धतीने केल्यामुळे थोडा पोलिसांना जास्त नुकसान झालं आहे असं मी आवाहन केलं आहे नागपूरच्या जनतेला की सर्वांनी आता शांत राहावं कुणी या ठिकाणी समाजामध्ये ते निर्माण करू नये मलाही सांगितल्याप्रमाणे सोशल मीडियावरही आम्ही लक्ष देऊन आहोत आणि आता तणावपूर्ण शांतता काही ठिकाणी आहे मान्य पोलीस आयुक्तांनी आणि पोलीस कमिशनर आणि कलेक्टर या सर्वांनी पूर्ण शहरावर लक्ष केंद्रित केलं आहे छापण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे मान्य मुख्यमंत्री मिनिट टू मिनिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी टू मिलिट या घटनेचे आढावा घेतात आणि आता आपण सर्वांना माझी विनंती आहे पत्रकार मोदयांना की सर्वांना सर्व समाज सर्व धर्माचे लोक सर्व पॉलिटिकल लोक सर्व एनजीओ सर्व संस्था सर्वांनी नागपूर शहर शांत करण्याकरता नागपूरची सांस्कृतिक आणि सामाजिक विरासत नागपूरचे संस्कार जपण्याकरता काम करावं कोणीही समाजाने समोर समर समोर येऊ नये ज्या पद्धतीने आम्ही सर्व हिंदू मुस्लिम सिख इसाई एकत्र काम करतो नागपूर शहरामध्ये सर्व एकत्रित सण साजरे करतो पुढच्या काळातही आपण सर्व एकत्रित राहून जे समाजकंटक आहे ते समाजकंटक या पद्धतीने पोलिसांवर अटॅक करतात हे समाजकंटक शोधून काढले पाहिजे सर्व समाज एकत्र आला सर्व धर्म एकत्र आले तर समाजकंटक बदमाशी करू शकणार नाही आणि म्हणून सर्वांना धुणून काढण्याचं काम पोलीस करतीलच समाजाने आणि नागपूरच्या जनतेनी पोलिसांना आणि प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे अशी विनंती करण्याकरता मी खास करून नागपूरमध्ये आलो आहे मी नागपूरच्या जनतेला शांतता आणि पोलिसांना सहकार्य प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती आम्ही करतो